Sanju, change the gear. तसे आमच्या धिंगाणामध्ये खूप सारे टास्क आहेत, खूप इनोव्हेटिव्ह टास्क आहेत, नवीन नवीन टास्क आहेत. आणि मला खूप जणांनी प्रश्न विचारला, तू का नाही टास्क खेळत? कारण ते टास्क माझ्यासाठी नसतातच, मी होस्ट असल्यामुळे त्यावर पळत असतो. तर स्टार, हा बघ त्याला कळलंय, स्टार प्रोजेक्ट टीमने मला एक टास्क दिलाय, कोंबडी पकडायचा. भरत जाधव सर यांनी जत्रा या सिनेमात कोंबडी पकडली होती. त्यांची जी नॅक आहे ती मी काय आठवतो आणि एखादी कोंबडी पकडतो. मध्ये मध्ये बदकं पण आहेत, बदक मी पकडला तर कोंबडी समजा. ओके, अरे ओके ओके ओके, नाही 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 नाही. तर छोटे का सर, आपण मी कोंबडी पकडलेली आहे. हा, ही पण तेच सांगते, ही पण तेच सांगते की 16 नोव्हेंबर पासून मी येते, मी येते, मी येते, तुम्ही पण या. 16 नोव्हेंबर पासून aata hou de dhingana बघायला सीझन 3.